नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण भेंडी पकोडा भाजी कशी बनवायची ती बघूया. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने खायला भन्नाट अशी लागणारी ही भेंडी पकोडा भाजी पावसाळ्याच्या दिवसात नक्की बनवून बघा. आपल्या जिभेला पाणी सुटणारी ही भेंडी पकोडा भाजी आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण त्यासाठी भेंड्या घेतल्या. भेंड्यांना स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊया व गोल आकारामध्ये भेंड्या कट करून घेऊया. एका भांड्यामध्ये डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता ओवा टाकून घेऊया, हळद पावडर टाकूया, 1 चमचा इतकी लाल मिरची पावडर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया, 1 चमचा इतकं दही घालूया. दही घालताना आंबट दही घाला, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने दह्याला पिठामध्ये मिक्स करून घ्या. दही हे आवर्जून घाला. त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया व सर्व बेसन पीठ मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मिक्स करून घ्या. भजे बनवण्यासाठी मिश्रण जास्त घट्ट पण नको आहे आणि पातळ पण नको आहे, मीडियम असं ठेवा. आपल्या सर्व भेंड्या कट करून झाल्या आहे. आता आपण ह्या पिठामध्ये थोड्या थोड्या भेंड्या टाकून घेऊया, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तेलाला व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम तेलामध्ये आता आपण हे भेंडी पकोडे तळून घेऊया. या पद्धतीने टाका, एक एक भेंडीचा पकोडा टाका म्हणजे व्यवस्थित मोकळे होतील. हे सर्व भेंडी पकोडे बनवून घेऊया. पावसाळ्यामध्ये या पद्धतीने भेंडी पकोडा भाजी नक्की बनवून बघा, खायला खूपच चविष्ट अशी लागते. हे बघा, आपले भेंडीचे भजे व्यवस्थित तळले. आता त्यांना काढून घेऊया. या पद्धतीने सर्व भजे तळून घेऊया. तळून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आता तेल कमी करून घेऊया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. जिरं टाकूया, हिंग पावडर घालूया. भरपूर सारा लसूण बारीक असा ठेचून घेतलाय, त्याला घालून घेऊया. गुलाबी रंग येत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्या. परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण अद्रकचे बारीक असे तुकडे कट करून घेतले, या पद्धतीने टाकून घ्या. हिरव्या मिरच्या टाकून घ्या, त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतू द्या. परतल्यानंतर भरपूर सारा कांदा बारीक असा चिरून घेतलाय, त्याला टाकून घेऊया आणि गुलाबी रंग येत नाही तोपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या. भेंडी पकोड्याची भाजी बनवण्यासाठी तुम्ही जितका कांदा वापरशाल तितकी ही भाजी खायला चविष्ट अशी लागते. त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली, तिला घालून घेऊया. 1 चमचा इतकी लाल मिरची पावडर घालूया, हळद पावडर घालूया, 1 चमचा घरचा तुमच्याकडे जो बी गरम मसाला असेल त्याला घालून घ्या. मिरची मसाल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या. या पद्धतीने परतल्यानंतर जे बी आपण भेंडी पकोडे तळून घेतले ते थोडे थोडे करून टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
चवीनुसार मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. भरपूर सारी कोथिंबीर पुन्हा एकदा घालूया. कोथिंबीर जितकी घालशाल तितकी तुमची भाजी खायला चविष्ट अशी लागते. मिक्स करून घेऊया व लो टू मीडियम गॅसवर भाजीला व्यवस्थित परतून घेऊया. भाजी जितकी व्यवस्थित मिक्स होते, परतल्या जाते, तितकी भाजी खायला चविष्ट अशी लागते. आपली गरमागरम भेंडी पकोडा भाजी तयार झाली आहे. खायला खूपच चविष्ट अशी लागणारी ही भाजी आहे. या पद्धतीने बनवून बघा. वेगळ्याच पद्धतीने आज मी तुम्हाला भेंडी पकोडा भाजी दाखवली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने भेंडी पकोडा भाजी तर नक्की बनवून बघा. पावसाळ्याच्या दिवसामध्ये खायला खूपच चविष्ट अशी लागते. गरमागरम बनवा आणि गरमागरम खा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.